akashvanimumbai. Sunil Kamble प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. घरगुती वापराचं सिलेंडर 50 रुपयांनी महाग. उद्यापासून उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना 550 रुपये तर इतरांना 853 रुपये द्यावे लागणार. अमेरिकेनं वाढवलेल्या करांमुळे जगभरातल्या शेअर बाजारांमध्ये हाहाकार. सेन्सेक्समध्ये 2,250 तर निफ्टीमध्ये 750 अंकांची घट. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातल्या आरोपीच्या चकमक प्रकरणी 5 पोलिसांविरुद्ध गुन्हे दाखल करण्याचे MUMBAI उच्च न्यायालयाचे आदेश. आणि कोकण, उत्तर MAHARASHTRA आणि विदर्भात काही ठिकाणी येत्या 2 दिवसात तापमान वाढण्याची शक्यता. केंद्र सरकारनं घरगुती वापराच्या LPG सिलेंडरची किंमत 50 रुपयांनी वाढवली आहे. उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना उद्यापासून हे सिलेंडर 550 रुपयांना तर इतरांना 853 रुपयांना मिळतील, अशी माहिती पेट्रोलियम मंत्री हरदीपसिंग पुरी यांनी नवी दिल्लीत बातमीदारांना दिली. पेट्रोल आणि डिझेलवरचं उत्पादन शुल्क लिटरमागं 2 रुपयांनी वाढवण्याचा निर्णयही केंद्र सरकारनं घेतला आहे, पण त्याची झळ सर्वसामान्य नागरिकांना जाणवणार नाही. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत कच्च्या तेलाच्या किमती कमी झाल्या आहेत, त्यामुळे पेट्रोलियम कंपन्यांना स्वस्तात कच्चं तेल मिळत आहे. परिणामी या शुल्कवाढीचा फटका ग्राहकांना जाणवणार नाही, असं पेट्रोलियम मंत्री म्हणाले. आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाचे दर घसरल्याचा फायदा सर्वसामान्य जनतेला करून द्या. पेट्रोल डिझेलवरचे कर कमी करून पेट्रोल 51 रुपये आणि डिझेल 41 रुपये प्रतिलिटरनं द्या, अशी मागणी CONGRESS प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आज MUMBAI त वार्ताहर परिषदेत केली. संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारच्या काळात पेट्रोलवर प्रतिलिटर 9.5 रुपये आणि डिझेलवर 3.5 रुपये उत्पादन शुल्क होतं. राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारनं हा दर वाढवून लिटरमागं 32 रुपये केल्याचा दावा त्यांनी केला. डॉक्टर मनमोहन सिंह प्रधानमंत्री असताना कच्च्या तेलाचे दर $145 प्रति बॅरलवर होते. त्या काळात पेट्रोल 70 रुपये लिटर तर डिझेल 45 रुपये लिटर होतं, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी विविध देशांवर लादलेल्या करांमुळे जगभरातल्या शेअर बाजारांसह भारतीय बाजारातही आज हाहाकार माजला. गेल्या वर्षी लोकसभा निवडणुकीचे निकाल लागले त्या दिवसानंतरची सर्वात मोठी घसरण आज देशातल्या शेअर बाजारांनी नोंदवली. यामुळे देशातल्या गुंतवणूकदारांचं 13.5 लाख कोटी रुपयांचं नुकसान झालं. दिवसअखेर MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स 2227 अंकांनी घसरून 73,138 अंकांवर बंद झाला, तर राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी 743 अंकांची घट नोंदवून 22,162 अंकांवर स्थिरावला.
सत्रादरम्यान सेन्सेक्स सुमारे 4000 आणि निफ्टी सुमारे 1200 अंकांनी घसरला होता. त्यामुळे सेन्सेक्स 72,000च्या खाली तर निफ्टी 22,000च्या खाली गेला होता. या घसरणीचा सर्वाधिक फटका धातू आणि बांधकाम क्षेत्रातल्या कंपन्यांना जाणवला. माहिती तंत्रज्ञान, बँका, वाहन उद्योग, वित्तीय सेवा क्षेत्रातल्या कंपन्यांचे समभागही आज मोठ्या प्रमाणात घसरले. रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण आढावा समितीची बैठक आजपासून MUMBI त सुरू झाली. बुधवारी या बैठकीतले निर्णय जाहीर होतील, त्याकडे शेअर बाजाराचं लक्ष असल्याचं विश्लेषकांनी सांगितलं. जगभरातले इतर शेअर बाजारही आज मोठ्या प्रमाणात घसरलेत. अमेरिका, युरोप, जपान, आशियामधल्या निर्देशांकांमध्ये 4 ते 7% घट दिसून आली. दिव्यांगांच्या सर्वांगीण विकासाकरता नवनवीन योजना आणि धोरणं आखण्याचे तसंच त्यांची प्रभावी अंमलबजावणी करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज संबंधित विभागांना दिले. दिव्यांगांच्या विविध समस्यांबाबत MUMBI त आयोजित आढावा बैठकीत ते बोलत होते. सायबर गुन्हेगारी रोखणं हे सर्वात मोठं आव्हान असून हे आव्हान पेलण्यासाठी MUMBI पोलीस दल सज्ज आहे, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज व्यक्त केला. MUMBI पोलीस दलाच्या विविध उपक्रमांचं लोकार्पण आज फडणवीस यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. MUMBI त 3 नव्या सायबर प्रयोगशाळांचं उद्घाटन त्यांनी केलं. या प्रयोगशाळांच्या माध्यमातून सायबरच्या माध्यमातून महिलांवर होणाऱ्या अत्याचाराचे गुन्हे कमी कालावधीत सिद्ध करता येणार आहेत. MUMBI तल्या सर्व पोलीस ठाण्यांमध्ये महिला केंद्रित सोयीसुविधा उभारल्या असून पोलीस ठाणी लोकाभिमुख झाली असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. ते म्हणाले,
पोलीस स्टेशन्समध्ये निर्भया योजनेच्या अंतर्गत महिला केंद्रित व्यवस्था ज्या उभ्या करण्यात आलेल्या आहेत त्याही अतिशय महत्त्वाच्या आहेत. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये महिलांकरता स्वतंत्र व्यवस्था उभी करून दिली पाहिजे. फॉर्च्युनेटली MAHARASHTRA चं पोलीस दल असं आहे की ज्या ठिकाणी महिला अधिकारी आणि अंमलदार यांचीही संख्या मोठ्या प्रमाणात आहे.
महिलांना पोलिसांविषयी विश्वास वाटावा यासाठी पोलीस ठाण्यांमध्ये महिला आणि बालसहाय्यता कक्ष स्थापन केले आहेत. त्यामुळे महिलांना तक्रार नोंदवताना दडपण येणार नाही याची खात्री असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. राज्यात अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी विमा आणि इतर योजनांमधून केंद्र सरकार पैसा पुरवत आहेच, पण आवश्यकतेप्रमाणे राज्य सरकारनं मागणी केली तर अतिरिक्त मदत दिली जाईल, असं केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंग चौहान यांनी आज सांगितलं. ते नंदुरबारमध्ये एका कार्यक्रमात बोलत होते. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI ची सर्व बातमीपत्रं न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता.
बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदे याच्या चकमक प्रकरणी 5 पोलिसांविरुद्ध गुन्हे दाखल करण्याचे आदेश MUMBAI उच्च न्यायालयानं आज दिले. या प्रकरणी MUMBAI पोलिसांच्या गुन्हे शाखेचे सहआयुक्त लखमी गौतम यांच्या देखरेखीखाली SIT स्थापन करण्याचे आदेशही उच्च न्यायालयानं दिले आहेत. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि नीला गोखले यांच्या खंडपीठासमोर आज ही सुनावणी झाली. शिंदे याच्या मृत्यू प्रकरणात आरोपी पोलिसांवर गुन्हे दाखल न करण्याच्या राज्य सरकारच्या भूमिकेवरही उच्च न्यायालयानं ताशेरे ओढले आहेत. अक्षय शिंदे याचा 23 सप्टेंबर 2024 रोजी तळोजा तुरुंगातून कल्याण इथं दुसऱ्या एका प्रकरणात चौकशीसाठी नेलं जात असताना पोलिसांच्या गोळीबारात मृत्यू झाला होता. नाशिकमधल्या काळाराम मंदिर विश्वस्त मंडळाच्या अध्यक्षांना काढून टाकून दुसऱ्या अध्यक्षाची नियुक्ती करण्याचे आदेश उच्च न्यायालयानं दिले आहेत. काळाराम मंदिरातल्या पुजाऱ्यांना नैवेद्यासाठी दिली जाणारी रक्कम परत सुरू करण्याची मागणी पुजाऱ्यांनी न्यायालयात केली होती. यासंदर्भात अध्यक्षांनी तडजोडीसाठी बैठक घ्यावी असं न्यायालयानं सूचित केलं होतं. मात्र त्यांनी कार्यवाही केली नसल्याचं न्यायालयाच्या निदर्शनाला आल्यानं अध्यक्ष बदलण्याचे आदेश न्यायालयानं दिले आहेत. तसंच पुजारी वर्गाला प्रलंबित रकमेसह 12% व्याजदरानं रक्कम न्यायालयात जमा करण्याचे आदेश दिले आहेत. पुण्यातल्या गर्भवतीच्या मृत्यूप्रकरणी राज्य शासनाच्या चौकशी अहवालात दीनानाथ मंगेशकर रुग्णालय दोषी असल्याचं म्हटलं आहे. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी आज वार्ताहर परिषदेत या अहवालाबाबत माहिती दिली. रुग्णालयानं उपचार नाकारल्यामुळे सुमारे 5.5 तासांनी भिसे यांना नाईलाजानं दुसऱ्या रुग्णालयात दाखल करावं लागलं. रुग्णालयाकडून झालेलं मानसिक खच्चीकरण आणि प्रचंड रक्तस्राव यामुळे भिसे यांचा मृत्यू झाल्याचं या अहवालात नमूद असल्याची माहिती चाकणकर यांनी दिली. दरम्यान दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचे स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर सुश्रुत घैसास यांनी पदाचा राजीनामा दिला आहे. IPL cricket स्पर्धेत आज 7:30 वाजता MUMBAI इंडियन्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यात सामना होणार आहे. MUMBAI तल्या वानखेडे मैदानावर होणाऱ्या या सामन्यात MUMBAI इंडियन्सनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे. हवामान. येत्या 2 दिवसात कोकण आणि मध्य MAHARASHTRA त तुरळक ठिकाणी हवामान उष्ण आणि वातावरण दमट राहण्याची शक्यता आहे. तर याच कालावधीत विदर्भात उष्णतेची लाट येण्याचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. नागपूर आणि अकोला जिल्ह्याला हवामान विभागानं उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट दिला आहे. यवतमाळ आणि जळगाव जिल्ह्यात तुरळक ठिकाणी उद्या उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
घरगुती वापराचे सिलेंडर 50 रुपयांनी महाग. उद्यापासून उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना 550 रुपये तर इतरांना 853 रुपये द्यावे लागणार. अमेरिकेनं वाढवलेल्या करांमुळे जगभरातल्या शेअर बाजारांमध्ये हाहाकार. सेन्सेक्समध्ये 2,250 तर निफ्टीमध्ये 750 अंकांची घट. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातल्या आरोपीच्या चकमक प्रकरणी 5 पोलिसांविरुद्ध गुन्हे दाखल करण्याचे MUMBAI उच्च न्यायालयाचे आदेश. आणि कोकण, उत्तर MAHARASHTRA आणि विदर्भात काही ठिकाणी येत्या 2 दिवसात तापमान वाढण्याची शक्यता. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. जागतिक आरोग्य दिनाच्या निमित्तानं केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री अनुप्रिया पटेल यांची मुलाखत आज रात्री 8 वाजता आकाशवाणीच्या दिल्ली केंद्रावरून प्रक्षेपित केली जाणार आहे. त्यामुळे राष्ट्रीय बातमीपत्र 8 वाजून 5 मिनिटांऐवजी 8:30 वाजता प्रसारित होईल. नमस्कार.